आपण जे आता उभे ना मित्रांनो, हे आहे चांभार लेणं म्हणून बरं का. अशा ठिकाणी आता आपण आलो आहे आणि आपण तुम्हाला पाठीमागचा भाग दाखवू डोंगराचा नाही का. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण डोंगर वगैरे दाखवत असतो नाही का. आणि खूप असा मोठा डोंगर आहे. तर चांभार लेणं असं म्हटलं जातं, जैन मंदिरांचं मंदिर आहे इथं, जैन भाविकांचं नाही का. आणि दत्त महाराजांचं पण देवस्थान आहे तिथं आतमध्येच. असे आणि दोन मंदिर आहे मित्रांनो या ठिकाणी बरं का. तसं आपण कॅमेरानं पलट करून दाखवू बघा, सुंदर असं ठिकाण आहे मित्रांनो. थोडासा कॅमेरा हलू राहिला नाही का, कारण हवा पण भरपूर आहे नाही का. आणि आम्ही चालत आल्यामुळे ना आम्हाला घाम वगैरे आला बरं का. तिकडे समोरच्या साईडला उतरतं बुवा असं. आणि तिकडे गव्हाची वगैरे शेती पण दिसते पहा आपल्याला. आणि बरेच असे साबरं वगैरे इथं पहा मित्रांनो, बरेच असे साबरं वगैरे इथं. आणि हे चांभार लेणं म्हणून नाशिकमधलं ठिकाण आहे बरं का. नाशिकपासून पंचवटीपासून 9 ते 9.5 किलोमीटर अंतर आहे. अशा ठिकाणी आता आपण उभं आहे. आता आपण खालच्या साईडनं आलो, इकडच्या समोरच्या साईडनं बरं का. आणि जे जैन मंदिर आहे ते खाली, पण आपल्याला वाटलं इकडे सोपा रस्ता आहे नाही का, पण रस्ता थोडासा अवघड आहे, त्याच्यामुळे आपण वरती जायचा काही प्रयत्न करू नाही राहिलो. आणि थोडीशी पायाला जखम, त्याच्यामुळे वरती जाता येईना मित्रांनो आपल्याला. नाही तर आपण मार्कंड ऋषींचा डोंगरसुद्धा सर केलेला आहे नाही का. आणि खूप असं सुंदर असं वातावरण इथं, तसं बघू शकता तुम्ही. पहाडातला देव असं म्हणून ओळखला जातो बरं का या ठिकाणाला. थोडंसं खाली जाऊ आपण आता. थोडंसं डोंगराचा भाग आहे मित्रांनो बघा. आता आपल्या इकडं वरती जायचं होतं, पण वरती काही जाऊ शकू नाही राहिलो आपण, कारण नाही ना पायाला थोडीशी जखम झाली. आणि इथून बघा कसा रस्ता आहे, थोडंसं अवघड वाटत, त्याच्यामुळं वरती जायला. मग नंतर जाऊ शकतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये नाही का मित्रांनो. तर आपण इथपर्यंत आलो होतो. इथून वरती असे पाण्याचे टाके वगैरे बरेच दाखवले बऱ्याच आपल्या दोस्तांनी. आम्ही मागच्या वेळेस पण आलो होतो लहानपणी, इकडे यायचो, म्हणजे वरती जायचो डायरेक्टली वरती, असं विहिरीसारखं आणि बरंचसं पाणी आहे. आणि आता इथं पाठीमागे एक टाका आहे मित्रांनो बरं का, म्हणजे जैन स्वामींचं मंदिर आहे.
गजभद्र नावाचे जे कुमार ऋषी वगैरे होते ना, तर त्यांना इथं मोक्ष भेटलेला होता या ठिकाणाला. आणि म्हणून एक गजपथ असं गजपंथ असं म्हणून म्हटलं जातं त्याला. आणि हा बोरगडचा डोंगर आहे मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील पंचवटीपासून 9.5 किलोमीटर अंतर आहे साधारण. जर तुम्हाला एक पर्यटक म्हणून तुम्हाला जर यायचं असलं तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि आज रविवार आहे, त्याच्यामुळे बरेचसे भाविक इथं येणार आहे मित्रांनो बरं का, कारण आपल्याला गाड्या येताना दिसत आहे. इथं खाली एक दुसरं एक मंदिर आहे, ते पण दत्त महाराजांचं जैन मंदिरांचं आहे आणि हे पण जैन मंदिर म्हणूनच आहे. गजभद्र नावाचे जे त्यांच्या ऋषीमुनी कुमार ऋषी होते, तर त्यांना इथं मोक्ष भेटलेला आहे या ठिकाणी आपण आलो आहे बघा. आणि सुंदर असं दृश्य बरं का मित्रांनो. थोडासा हळू कॅमेरा आम्ही हलवतोय, इथं कसं सपोर्ट घ्यायला काही नाही बरं का बघा, त्याच्यामुळं मग थोडासा जेवढा हळू करता येईल आम्हाला कॅमेरा तेवढा दाखवायचा आम्ही प्रयत्न करतोय. तर आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करू नक्की सांगा बरं का. आता वरतीच जायचं होतं नेमकं मित्रांनो, पायाला लागलेलं आहे थोडंसं कुरूप झालं आहे, त्याच्यामुळं मग वरती जाता येणार नाही. इथपर्यंत आपण आलो होतो, इथून वरती पण जाऊन लाईव्ह दाखवायचं होतं. मित्रांनो नमस्कार सगळ्यांना, आपला सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो, जय आदिवासी. आपले बरेच मित्र व्हिडिओ बघता बरं का मित्रांनो. अशा ठिकाणी आता उभं आहे आपण आणि थोडंसं हा हे वातावरण शुद्ध जर असतं ना मित्रांनो, मग पूर्ण हे नाशिक विभाग आहे पंचवटी, इथून पूर्ण पंचवटी वगैरे बरेचसे डोंगर दिसतात इथून बघा. आणि आपल्या प्रेक्षकापर्यंत ना मित्रांनो जेवढे जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ बनवतील तर ते आमचा प्रयत्न राहतो बरं का. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करत चला. मित्रांनो इथून हाच रोड आहे, त्याच्या पलीकडे जो रोड आहे हा रोड गावापर्यंतच येतो. जो पलीकडचा रोड तुम्हाला ते धम्मा मंदिर दिसतंय तिकडे समोरच्या साईडला, तर तो रोड दिंडोरी रोड आहे बरं का. आणि ते ग्लोबल स्कूल म्हणून ते मागच्या आपण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. त्या ठिकाणी मित्रांनो डायरेक्टली सप्तशृंगी गडावर रोड जातो हा, तो जो हवे आहे बघा. पुन्हा आपण थोडंसं रेंज गेल्यामुळं आपल्याला आहे ना रिकनेक्टिंग दाखवतो बरं का मित्रांनो. इकडे समोरच्या मंदिराच्या साईडला रेंज वगैरे आहे.
चला आता आपल्याला जायचं आहे खाली मित्रांनो. आता खालच्या दिशेनं जायचं आहे बरं का. आणि भरमसाठ असं जंगल आहे बरं का इकडं. आणि बऱ्याच ठिकाणी वृक्षारोपण वगैरे केलं मित्रांनो. आपण खालच्या साईडला गेलो तो व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. खाली जे टाके आहे, पाण्याचे टाके वगैरे ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता. एवढ्या उंचावरून तर आम्हाला नाही वाटलं कोणी लाईव्ह केला असेल म्हणून आम्ही पहिल्यांदा एक लाईव्ह टाकलं बरं का मित्रांनो. या गजपंथ बोरगड या ठिकाणून जैन चांभार लेणं म्हणून आहे. तर या ठिकाणाहून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो बरं का. खूप असं सुंदर दृश्य आपल्याला भेटतंय बघायला नाही का. आणि आमचं पण भाग्य नाही का, इथं दत्त महाराजांचं स्थान पण आहे आणि जैन स्वामींचं जे दत्त मंदिर आहे, त्याच्यानंतर कुमार ऋषीने जिथं त्यांना मोक्ष भेटला त्या ठिकाणी आपण आलेलो होतो. आणि ते मंदिर आहे समोरच्या साईडला आहे. ते व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे मित्रांनो. पुन्हा हा एक व्हिडिओ आपण टाकणार आहे नाही का. हे महावीरांचे तीन ध्वज आहे बरं का मित्रांनो, ते अखंड फडकत राहतात. तर चला आपल्याला खालच्या दिशेनं जायचं आहे. बरेच भाविक इथं आले मित्रांनो दर्शनासाठी. रविवारी कसं रविवार असल्यामुळे ना इथं येत असतात ते. चला जाऊ खाली आपण.
हा, एक नंबर. तुला कपडा राशन आता.
तुला चांगला. हमको भी चाहिए.
बाय.
चलो चलो इसको चष्मा चाहिए.
लवकर. वाव, काय सही दिसतोय. याला चांगलं दिसतोय.
Check your full.
किती धुडून घेतलाय तो आम्ही, किती भांडू त्यासाठी. दीपाला पाहिजे होता, मला पाहिजे होता. माझं झालं होतं, आता दीपा मिळणार नाही.
ते असे स्टीलचे रॉड वगैरे लावले त्याच्या सपोर्टने मित्रांनो आपण आलो होतो बरं का. आता आपल्याला जायचं आहे खाली. इथं दर्शन करून आपण खाली चाललोय. चला आता खालच्या दिशेनं जाऊ आपण. मित्रांनो अवघड पायऱ्या आहे बरं का या, एकदम अशा 90 अंशापेक्षा जास्त आहे. जसं हरिहर किल्ल्याला राहता ना तशा पायऱ्या आहे. त्याच्यामुळे कॅमेरा वगैरे जास्त हल्ला जातो. आणि आता हे काम केल्यामुळे काय झालं, इथं साबर होतं ना, ते साबर तोडून त्यांनी साईडला गेले बघा. तर आपल्या येणार आहे रेंजचा थोडासा प्रॉब्लेम मित्रांनो, कारण हवेचा जोर पण जास्त आहे. आणि इथं आहे ना जे खाली पत्र्याचं घर आहे तिथं त्यांनी 2 टावर टाकून ठेवलेले आहे. तर चला आपण खाली जाऊया आता.
मित्रांनो एवढ्या उंचावरून आपण आलोय बरं का, आणि खूप असं उंच ठिकाण होतं ते. आणि आता हे पायऱ्या उतरत उतरत आपल्याला खाली जायचं बरं का मित्रांनो. तर चला जाऊया खाली. सर इथलं आहे ते बोरगड म्हणून एक ठिकाण आहे नाशिकमध्ये, त्या बोरगड ठिकाणी आणि गजपंथ म्हणून ठिकाणी हे जैन मंदिर म्हणून आहे, तर या ठिकाणी आपण आलो होतो. आणि बरीच लोक आज रविवार आहे ना, बरेच लोक इकडे येतात. मित्रांनो पंचवटी पासून 9.5 किलोमीटर अंतर आहे बरं का हे. आणि सर्व साईडनं जंगल आहे मित्रांनो, हे सगळं फॉरेस्ट वन विभागामध्ये येतं बरं का. महाराष्ट्रामध्ये बरं का मित्रांनो नाशिक, आणि नाशिकपासून पंचवटीपासून 9-9.5 किलोमीटर हे ठिकाण जे विचारलंय तुम्ही. पावसाळ्यात जर आले तर हिरवेगारपणा राहतो मित्रांनो. थोडंसं सॉरी मागतो बरं का तुमच्याशी, कारण ते रेंजचा प्रॉब्लेम येऊ राहिला इथं, कारण उंचावरती नाही का, उंचावरती असल्यामुळे ना तरी आम्ही एकदम सावकाश चालतोय, कारण संपूर्ण निसर्गाचा आनंद घेता आला पाहिजे नाही का आपल्या मित्रांना. आता आपण एक एक पायरी खाली चाललोय बरं का दोस्तांनो. त्याचं काय झालं नेमकं पायाला कुरूप, त्याचं काय झालं नेमकं पायाला कुरूप झालं, त्याच्यामुळे वरती जाता आलं नाही मित्रांनो आपल्याला, नाही तर वरतूनच लाईव्ह चालू करायचं होतं. अशा पायऱ्या उतरत उतरत आपण आलोय खाली. तेव्हा अशा पायऱ्या होत्या मित्रांनो या, आणि थोडंसंच अंतरचा खाली जायचं होतं आपल्याला. रेंजचा प्रॉब्लेम होतो मित्रांनो, त्याच्यामुळे ते रिकनेक्टिंग रिकनेक्टिंग होऊ राहिलं, म्हणून म्हणून रेंज जात असते बरं का. आणि ते टावर लावले मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं राहून गेले.
हे जे पोलीस चौकी आहे, थोडंसं व्यायामशाळेसारखं पण बनवलं आहे बघा इथं. त्याच उतरत उतरत आलं बरं का मित्रांनो आपण. आणि आता थोडंसंच अंतर राहिलं आहे खाली जायला. आता आम्हाला वाटलं इकडं थंडी काय काय, सकाळी खूप थंडी होती बरं का, पण इकडं आल्यानंतर गरम व्हायला लागलं नेमकं. त्याच्यामुळे आम्ही ते जर्किंग आणि जॅकेट घेऊन आलो होतो. चला जाऊया खाली. रेंजचं कमी जास्त कमी जास्त प्रमाण होऊ राहिलं बरं का दोस्तांनो. मित्रांनो आपण ना व्हिडिओमध्ये सगळं दाखवू बरं का, ह्याचा एक व्हिडिओज बनवून काढू, कारण आता हे ना लाईव्ह आल्यामुळे थोडंसं असं चित्रीकरण व्यवस्थित येऊन नाही राहिलं वाटतं बरं का. आपण काय करू, याचा एक व्हिडिओ बनवून आणि आपल्या चॅनलवरती टाकून देऊ. एक व्हिडिओ बनवून आपण त्या चॅनलवरती टाकून देऊ, बरोबर आहे का नाही? म्हणजे कारण आता असं आहे ना ऑनलाईनमध्ये चित्रीकरण असं व्यवस्थित येत नाही, व्हिडिओ व्यवस्थित येत नाही. त्याचा एक व्हिडिओ बनवून आपण आपल्या प्रेक्षकासाठी, आपल्या दोस्तासाठी, आपले जे जिवलग मित्र झालेले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ 100% बनवायचा आहे मित्रांनो आपण. आणि तो व्हिडिओ आपण ह्या चॅनलवरती टाकून देऊ आपल्या. मित्रांनो चॅनलवरती सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून टाका बरं का. मित्रांनो आपलं कसं गावठी जीवन आहे बरं का, लई आपण VIP वगैरे नाही आहे, थोडंसं ग्रामीण भागात राहणार आहे मनुष्य नाही का आम्ही, मग त्याच्यामुळे आमची बोलीभाषा अशीच आहे बॉस, थोडं समजून उमजून घ्या नाही का. मित्रांनो चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं का. बरेच असे दृश्य वगैरे दाखवतो आम्ही आमच्या पाठीमाग साईडला. इथं शहर आहे मित्रांनो, आणि इकडं आपण समोरून चालत चालत आलोय खाली. आता थोडंसं अंतरच खाली जायचं आपल्याला, साधारण तरी 15-20 मिनिटाचा प्रवास आहे, तिथून खाली जायचं आता आपल्याला. आणि सर्व साईडनं घनदाट असं जंगल आहे, म्हणूनच पहाड म्हटलं जातं बरं का मित्रांनो याला, गजपंत पहाड म्हणून. आणि बरेच भाविक भक्त इथं सेल्फी वगैरे काढून राहिले बघा. ते काय आज रविवार आहे ना, रविवारमुळं बऱ्याच ठिकाणी पर्यटक येत असतात नाही का. आणि इथं रविवारी बऱ्याच कंपन्यांना वगैरे सुट्टी राहते नाही का.
या लवकर या, लवकर.
तर थोडंसं फोटो वगैरे काढायचं आपल्या तर बरेच इकडे येत असता नाही का, त्याच्यामुळं त्यांचा कॅमेरा आपण घेतात. आणि रेंजचा प्रॉब्लेमच इकडे मित्रांनो. आणि इथं असे बरेचसे असे बिबटे वगैरे येत असतात या साईडला आणि संपूर्ण साईडनं असं जंगल आहे आणि खूप असा घाम आला आपल्याला. थोडासा विसावा करून पुढं जावं असं वाटतंय. तर खूप ऊन लागू राहिलं बरं का आता. तर आम्हाला सकाळी असं वाटलं का थंड वातावरण होतं मित्रांनो बरं का, आपल्या इकडे थंडी होती सकाळी सकाळी आणि धुकं एवढं होतं ना का समोरचा माणूससुद्धा दिसत नव्हता. पण आता बघितलं ना एकदम कडक ऊन असं पडलेलं आहे. आणि आपण कसं नदीच्या किनारी राहतो ना, थडीला वगैरे म्हटलं आपण, तर मग सकाळी धुक्याचं प्रमाण खूप राहतं. याच्यावरती ना मित्रांनो आपण एक व्हिडिओ बनवून टाकू बरं का. सुट्टीच्या दिवशी बरेच भाविक भक्त येत राहतात इथं. इथं दिले बघा, दिगंबर जैन तीर्थक्षेत्र सिद्धक्षेत्र गजपंथ पहाड म्हसरूळ असं दिलंय. जे नाशिकमधलं ठिकाण आहे मित्रांनो, पंचवटीपासून 9.5 किलोमीटर, पण 2-3 वेळा सांगून झालं बरं का. तर सगळ्यांना नमस्कार आपला बरं का. तर हा प्रवास अजून थोडासा वेळ चालेल मित्रांनो. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हे रिलिंग वगैरे चांगलं गेलं बरं का मित्रांनो यांनी. हे रिलिंग बनवल्यामुळं काय झालं, जर कोणी म्हातारा माणूस असेल नाही का, मग ते पकडत पकडत होईना तिथपर्यंत जाणार. म्हणजे बघा तिथून आता पाठीमागून आपण आलोय, तेवढं अंतर चढून 800 ते 900 मीटर अंतर आहे मित्रांनो. आणि गाडी ना आपली पायथ्याशी, या पायऱ्या जिथं संपता तिथं. आणि मित्रांनो याला हे लोखंडी पोल लावले, खूप उत्कृष्ट असं कामगिरी चालू आहे बरं का. आणि या पोलांना ना ते लाईट वगैरे लावणार आहे इथं वरती, याच्या डोक्यावरती, म्हणजे असं ते बल्ब गोल्याचा नाही का शायनिंगचा बल्ब येतो तो लावणार आहे, जसे हॉटेलमध्ये लावले जातात ना तसे ते बल्ब वगैरे लावणार आहे. आणि इकडं खाली तर त्यांनी जे टाकीतलं पाणी ते उचललं आहे आणि झाडांना हिरवगारपणा करण्यासाठी बघा सगळ्या साईडने ना ते पाईप वगैरे पसरवलेले आहे बघा, इकडच्या समोर साईडने पण आणि खाली पण आपण दाखवलं. जर तुम्हाला पण अशा ठिकाणी यायचं असलं नक्की जा बरं का. म्हणजे किल्ले असतील, राजे रजवाडे, काही 10 देवांचे काही ठिकाणे असतील, अशा ठिकाणी नक्की जा तुम्ही आणि निसर्गाच्या सानिध्यात आस्वाद घ्या निसर्गाचा. पण जाताना मित्रांनो एक झाड कंपल्सरी घेऊन जा बरं का. आता जसं आम्ही आणलं होतं तसं एक झाड लावा तुम्ही, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाशाल ना त्या ठिकाणी एखादं झाड लावत चला, मग त्यांना आपलं जे निसर्गाचा समतोल आहे तो राखून ठेवला जाईल नाही का.
बऱ्याच ठिकाणी साबर आहे बरं का मित्रांनो हे. आणि हे बघा अशी प्लेट लावून, म्हणजे हा पाईप असा आहे आता, बापरे त्याच्यातून डायरेक्ट काड्या चुकल्या, झाडच वर आले डायरेक्टली. आणि अशा प्लेट लावून त्याच्यावरती लाईट लावला जाणार आहे. तर आपण दोन रस्ते मित्रांनो, एक तिकडनं चालले काही भावी भक्त आणि आपण ह्या रस्त्याने आलो आहे पायऱ्यांच्या रस्त्याने कसं मित्रांनो सपोर्ट वगैरे राहतं आणि जे मोकळ्या वाट वहिवाटीचा रस्ता राहतो ना पाऊलवाट, त्याला सपोर्ट वगैरे काही राहत नाही. बघा मित्रांनो बऱ्याच ठिकाणी आणि स्टीलचाच वापर केला आहे बऱ्याच ठिकाणी बरं का. स्टीलचं कसं राहतं मित्रांनो, गंजत नाही काय होत नाही बरं का. पावसामध्ये किती पाऊस आला ना मग त्याला गंज वगैरे पडत नाही. आणि एवढ्या लाईट लागल्यानंतर मित्रांनो हे खूप असं आकर्षक दिसणार आहे ना. बघा ते थाळ्या वगैरे लावल्या आहे त्याला, म्हणजे खूप अशा लाईट त्याला लागल्या जाणार आहे. म्हणजे ते कुठून पण बघितलं शहराच्या खालच्या म्हणजे पंचवटीपासून जरी बघितलं किंवा पांडवलेण्यापासून जरी बघितलं तरी इतकं सुंदर असं दृश्य दिसणार आहे. एवढ्या लाईट लावणार आहे. हे पोल तेवढ्यासाठीच सपोर्टला दिलं आहे मित्रांनो, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये लाईट लावला जाणार आहे. तर आपल्या गाडीपर्यंत जायला थोडंसंच अंतर बाकी आहे मित्रांनो. पण पार्किंगची भरपूर मोठी व्यवस्था आहे बरं का इथं, भरपूर अशी मोठी अशी पार्किंगची व्यवस्था केली. थोडासा कॅमेरा हालत असेल मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा बरं का. तरी आम्ही ना एकदम तारा तारानं लावून धरू राहिलो मोबाईल, कारण आपल्या मित्रापर्यंत एकदम स्पष्ट असं दृश्य गेलं पाहिजे नाही का. थोडासा कॅमेरा हालत असेल ना कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि बरंच अंतर चालत आलो आपण बघा. हा ते जे मंदिर वरती होतं ते जैन मंदिर दादा ना मित्रांनो वरती बरं का. आणि खाली एक मंदिर आहे तिथं आता विधीपाठ वगैरे चालू, त्यांनी नो एंट्री वगैरे केलं बरं का, म्हणजे तिथं एंट्री कोणालाच नाही सध्या, प्रवेशबंदी करून टाकले. तसं चिंचाचं झाड आहे बरं का मित्रांनो, तो दोन आंबट चिंच आहे मित्रांनो, या आंबट चिंचा खायला. म्हणजे ते समोरच्या साईडनं पाईप पसरवले, सफेद पाईप दिसतो बघा मित्रांनो तिकडं. तिथं एक पाण्याची टाकी ठेवलं, सफेद सफेद दिसतं तिथं, म्हणजे वरच्या टाक्यातून ते पाणी या झाडांना जाऊ राहिलं. नवीन नवीन झाडं लावले त्यांनी बरेचसे असे.
आणि असे ड्रीपची वगैरे व्यवस्था केली मित्रांनो, म्हणजे पाणी जर असलं मित्रांनो हे निसर्ग एकदम असा खुलून दिसतो नाही का. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. आजच्या लाईव्हमध्ये व्हिडिओ आवडल्यास, तुम्हाला लाईव्ह आवडल्यास कमेंट करत चला. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं का मित्रांनो. आता लाईव्ह बंद करू आपण. आता काही प्रश्न वगैरे असेल तर विचारू शकता कमेंटमध्ये वगैरे बरं का मित्रांनो. चला लाईव्ह बंद करू आता आपण. छोटे छोटे मुलं खाली खेळताय बरं का मित्रांनो, तिथपर्यंत जाऊ आपण आणि तिथं पुढं जाऊन लाईव्ह बंद करू. दोन आजी आहे, पेरू वगैरे घेऊन बसलेल्या बघा. ज्यांना भूक वगैरे आहे त्यांनी पेरू वगैरे खाऊ शकता. आपली गाडी पण खालीच आहे. पूर्ण संपूर्ण जंगल आहे मित्रांनो, एकदम घनदाट जंगल आहे बघा. थोडा विसावा घ्यावा असं वाटतोय, कारण भरपूर दमलं मित्रांनो आम्ही वरती जाऊन बरं का. घनदाट असं जंगल आहे मित्रांनो एकदम. इथं वडाचं झाड आहे, इथं पण जैन महाराजांचं मंदिर आहे, गोशाळा, बऱ्याच गोष्टी तिथं समोर सुद्धा. म्हणजे पाठीमागे सुद्धा मित्रांनो एक चिंच आहे बरं का, समोरच्या साईडला दिसत असं तुम्हाला. आणि इथं पण आहे, पण या चिंचेला जास्त चिंचा वगैरे नाही बरं का, आंबट चिंच आहे. आणि या समोरच्या चिंचेला आहे भरपूर चिंचा लावले, म्हणजे आले बस. थोडासा रेंजचा प्रॉब्लेम होतो मधून मधून मित्रांनो. चला जाऊया खाली. तर तुम्हाला असे डोंगराचे जर व्हिडिओ वगैरे आवडत असेल ना, कमेंट करून नक्की सांगा बरं का. आपण बरेचसे असे डोंगर वगैरे दाखवत असो नाही का. आता हे पहाड म्हणूनच म्हटलं जातं डोंगराला. पहाडच पहाड हा हिंदी शब्द नाही का. पहाड म्हणजे डोंगर, आणि मराठीत आपण डोंगर म्हणतो.
याच्यात टाकून दे. नाही म्हणणार कसं घ्यायचं. ते ना अशी खालवर खालवर करते ना, मग ते लगेच असे होऊन जातात.
बरेच भाविक भक्त मित्रांनो वरती चालले आता परत. वडाच्या झाडाला बरेच भाविक भक्त इथं दोरे मारण्यासाठी तर वट पौर्णिमेला. चला आता आपण खाली जाऊया.
हा, दुसरं किती द्या मग.
तर हे महावीरांचं मंदिर मित्रांनो बरं का. आणि आपली गाडी इथं लावली समोर. आपण हेल्मेट शिवाय पुढे दुसरीकडे जात नाही बरं का मित्रांनो. कसं सिर सलामत पगडी पाचास अशी गंमत आहे आपली. सुंदर असं नक्षीकाम आखीव रेखीव केलं मित्रांनो बरं का. आणि सर्व मंदिरांना अशा टफन ग्लास वगैरे लावल्या बघा. एवढ्या जंगलात मित्रांनो ते मंदिर आहे. आणि वरच्या साईडला सगळं जंगल आहे.